हाय फ्रेंड्स, जय भीम, नमस्कार सर्वांना. आज पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज माझ्याकडे आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तर आज बघूया आपण बाया कोणकोणता उखाणा सांगतात ते. हे बघा, माझी दर्पण आज अशी तयार झालेली आहे. तर माझ्या दर्पणने आज खूप छान अशी रांगोळी बनवली आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, ही आहे माझ्या दर्पणनं बनवली खूप सुंदर अशी रंगोली. खूप मेहनत करून तिने रंगोली बनवली आहे हळदी कुंकूसाठी स्पेशल. तर खूप छान अशी रंगोली बनवली आहे दर्पणनी. तर बघा, अशी आहे माझ्या दर्पणनी बनवली हळदी कुंकूसाठी स्पेशल रंगोली. कशी वाटली तुम्हाला नक्कीच सांगा माझ्या दर्पणची रांगोळी. चला तर आता बघूया लूट. हा आहे आमचा अर्पण आणि ही आहे माझी दर्पण. दोघांची पण लूट केली आपण. बघा कसा रडत आहे. पहिलीच लूट आहे त्याचीवाली, म्हणून तो रडत आहे. हा असा साजरा झाला आहे आमच्याकडे हळदी कुंकाचा कार्यक्रम. बघा, ह्या आहे माझ्या जाऊबाई. तुमच्याकडे कसा झाला हळदी कुंकाचा कार्यक्रम? नक्कीच चांगलाच झाला असेल, कारण या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाची बायांना खूप आतुरता असते. या आहे माझ्या सासूबाई. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, नेहमी असेच आनंदात राहा. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच मला लाईक करा, सबस्क्राईब करा. तसेच माझ्या चॅनलवरती भीमगीत नेहमीच मी भीमगीत साजरे करत असते माझे आवाजात. तर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर असा साजरा झाला आहे आमच्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम.